नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकामध्ये फळे तिरंगा निघणे ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये येणारी समस्या आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण याच समस्येबद्दल सविस्तरपणे माहिती पाहणार आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण अशी माहिती घेऊया की टोमॅटो फळे ही लाल कशा प्रकारे होतात. तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटो फळे लाल होण्यासाठी त्या फळांच्या अंतर्गत लायकोपेनिन असेल, कॅरेटोनाइड्स असेल किंवा कॅरेटीन असेल या रंगद्रव्यांची निर्मिती किंवा प्रमाण वाढणं गरजेचं असतं, ज्यामुळे फळे लाल होत असतात. आता हे जे काय प्रमाण आहे किंवा हे जे काही रंगद्रव्य आहेत या रंगद्रव्यांच्या निर्मितीमध्ये इथिलीन नावाचा जो हार्मोन आहे तो खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो. इथिलीन काय करतो, ज्यावेळेस प्लॉट परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये येतो त्यावेळेस हरितकण म्हणजेच क्लोरोफाईलची निर्मिती कमी करतो, थांबवतो आणि लायकोपेनिनची निर्मिती वाढवतो, प्रमाण वाढवतो, ज्यामुळे फळांना नैसर्गिकरित्या लाल रंग येत असतो. आता आपण बघूया की ही लाल रंग न येण्यामागे म्हणजे तिरंगा होण्यामागची कारणे कोणकोणती आहेत किंवा ही गोष्टी कशामुळे होतात, तिरंगा कशामुळे येतोय या विषयात आपण माहिती पाहूया. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे अन्नद्रव्यांचं असंतुलन. आता शेतकरी मित्रांनो एक लक्षात घ्या, अन्नद्रव्यांचं असंतुलन म्हणजे काय? सध्याच्या परिस्थितीमध्ये वातावरणामध्ये नायट्रोजनचं प्रमाण वाढलेलं आहे. नायट्रोजन वाढल्यामुळे काय होते, जी काय पिकाची अवांतर वाढ होते, पिकामध्ये नायट्रोजनचं प्रमाण वाढल्यामुळे त्याचा थेट इम्पॅक्ट हा इथिलीन निर्मितीवर होतो. इथिलीन निर्मिती कमी प्रमाणामध्ये झाल्यामुळे परत त्याचा इम्पॅक्ट रंगद्रव्य निर्मितीवर होतो आणि रंगद्रव्य निर्मिती किंवा त्याचं प्रमाण कमी राहिल्यामुळे त्याचा इम्पॅक्ट फळांचा रंग येण्यावर येतोय आणि फळं तिरंगा होत आहेत. आता शेतकरी मित्रांनो, या परिस्थितीमध्ये नायट्रोजनचं प्रमाण तर वाढतंय, त्याच्याबरोबर होतंय काय की जी पण पिकामध्ये लायकोपेनिन किंवा तुमचं कॅरेटोनाइड्स असेल किंवा कॅरेटीन असेल या रंगद्रव्यांची निर्मिती वाढवण्यासाठी लागतंय काय, फॉस्फरस आणि पोटॅशियम, त्याच्याबरोबर लागतंय काय कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, त्याच्याबरोबर लागतंय काय मॅंगनीज, झिंक, फेरस, त्याच्याबरोबर बोरॉन. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये या सर्व अन्नद्रव्यांची कमतरतेची लक्षणे तुमच्या प्लॉटमध्ये सुद्धा दिसत असतील. आता या अन्नद्रव्यांची उपलब्धता भरपूर आहे, तुम्ही देताय पिकाला भरपूर, पण जो पाऊस पडतोय अचानक मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामुळे त्यांची जी काही शोषण करण्याची पिकाची क्षमता आहे ती पण कमी झालेली आहे आणि अन्नद्रव्य वाहून शेताच्या बाहेर जाणं हे पण प्रमाण वाढलेलं आहे आणि या अन्नद्रव्यांचा पुरवठा योग्य प्रमाणामध्ये पिकाला न झाल्यामुळे सुद्धा जी काही फळं आहेत ही फळं तिरंगा होत आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जे काही दुसरं कारण आहे फळं तिरंगा होण्यामागचं, त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश हा पण खूप महत्त्वाची भूमिका बजावतोय. आता सूर्यप्रकाशाचा काय रोल आहे, तर ज्यावेळेस सूर्यप्रकाश असतो त्यावेळेस तो सूर्यप्रकाश फळांवर पडतो, टोमॅटोवर पडतो, त्यावेळेस टोमॅटोच्या फळांमध्ये जे कॅरोटॉनाइड्स नावाचं रंगद्रव्य आहे त्याचं प्रमाण वाढतं आणि कॅरोटॉनाइड वाढल्यामुळे फळं लाल होत असतात. आत्ता या परिस्थितीमध्ये झालंय काय की रोपांची अवांतर वाढ झाले, रोपं भरपूर वाढलेत, वाढ भरपूर झाल्यामुळं फळं जी आहेत त्या फळांना डायरेक्ट सनलाईट मिळत नाहीये, सूर्यप्रकाश मिळत नाहीये. त्याच्याबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे सध्या ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळं वातावरणामध्ये सुद्धा सूर्यप्रकाशाचं प्रमाण कमी आहे आणि या सूर्यप्रकाशाचं प्रमाण कमी असल्यामुळे सुद्धा टोमॅटो फळे लाल होत नाहीयेत आणि तिरंगा निघत आहेत. तिसरं कारण काय आहे, सध्याच्या परिस्थितीमध्ये जी तुम्ही पी जी आर उत्पादने अतिप्रमाणामध्ये वापरतात त्या पी जी आर उत्पादने अतिप्रमाणामध्ये वापरल्यामुळे अन्नद्रव्य असंतुलन पण होते आणि रोपांची अवांतर वाढ पण होते, त्याच्यामुळे सुद्धा फळे तिरंगा निघणे ही समस्या वाढत आहे. आणि सगळ्यात चौथं आणि महत्त्वाचं कारण कोणतं आहे तर ते म्हणजे रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे सी एम व्ही असेल, टी एल सी व्ही असेल यांसारख्या विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढतोय आणि या विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे सुद्धा तिरंग्याचं प्रमाण आपल्या पिकामध्ये वाढलेलं तुम्हाला दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही सगळी कारणं आहेत. आता अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला मी याच्यामध्ये ॲड करून सांगतो. तर तुम्हाला माहिती आहे की टोमॅटोमध्ये पहिल्या दोन तीन तोड्यालाच तिरंगा का निघतोय? बऱ्याच जणांनी मला हा प्रश्न विचारला. टोमॅटोमध्ये काय असतं की जे इथिलीन आहे त्या इथिलीनची निर्मिती ही त्या कंडिशनमध्ये जास्त होते ज्यावेळेस त्या पिकाला जखमा होतात. ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीचं दोन तीन तोडं करता, पिकाला जखमा होतात आणि त्या जखमा झाल्यामुळे सुद्धा इथिलीनची निर्मिती वाढते. त्याच्यामुळे दोन तीन तोड्यानंतर जखमा जास्त असतात, इथिलीन निर्मिती वाढते आणि दोन तीन तोड्यानंतर फळे ऑटोमॅटिक लाल होऊन जातात. काही उपाययोजना करायची गरज लागत नाही, पण पहिल्या दोन तीन तोड्याला या अडचणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा ज्या काही अडचणी आहेत या अडचणी येण्यासाठी अन्नद्रव्य असंतुलन, कमी असणारा सूर्यप्रकाश, त्याच्याबरोबर विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव ही सगळी कारणे आहेत. एकच कारण नाही की तिरंगा आला म्हणजे विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे आलेला आहे किंवा सी एम व्ही किंवा टी एल सीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे आलेला आहे, तर तसं काही नाही, त्याला बऱ्याच गोष्टी जबाबदार आहेत. आता आपल्याला करायचे काय, तर आपल्याला या तिन्ही गोष्टींवर लक्ष देऊन व्यवस्थितपणे उपाययोजना करायच्या आहेत. आता पहिलं आहे ते म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन. अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये अन्नद्रव्य देण्याबरोबर अन्नद्रव्य शोषण कसं होईल त्या पिकाचं हे पण महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं अन्नद्रव्य पुरवठा करणं आणि अन्नद्रव्याचं पिकाद्वारे शोषण वाढवणं या पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यासाठी तुम्हाला जैविक खते जी, जी काय आहे त्यांचा म्हणजे पी एस बी असेल, मायक्रोरायझा असेल, एन पी के बॅक्टेरिया आहे त्यांचा पण वापर करायला लागेल. त्याचबरोबर तुम्हाला साठ वीस असेल, त्याच्याबरोबर तेरा झिरो पंचेचाळीस कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन असेल, हायड्रोस्पीड किंवा असू शकतं किंवा तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा देऊ शकता. पण मला एकच सांगायचे, अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या दोन पायऱ्या आहेत.
पहिल्या पायरीमध्ये तुम्हाला अन्नद्रव्य पुरवठा करायचे आणि दुसऱ्या पायरीमध्ये अन्नद्रव्याचं शोषण कसं वाढेल हे पाहणं गरजेचं आहे. आता दुसरी गोष्ट आहे सूर्यप्रकाश. सूर्यप्रकाशावर आपण कोणत्याही प्रकारे उपाययोजना करू शकत नाही. पण जे तिसरं कारण आहे ते म्हणजे विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव. मग त्याच्यामध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून तुम्ही रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून उपाययोजना करा आणि त्याच्याबरोबर जे काही विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाल्यानंतर जे पण आपण प्लॅन्टची हेल्थ बूस्टर वापरतोय, जसं की केबीचं वायरोरेज असेल, त्याच्याबरोबर इतर विषाणूजन्य रोगांसाठी म्हणजे वायरोसन असेल किंवा इतर जी काही प्रोडक्ट तुम्ही वापरता, ए जी बूस्टर असेल, ही जी काही उत्पादने वापरता या उत्पादनांचा वापर तुम्हाला करायला हवा. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे टोमॅटोमध्ये येणारी जी काही तिरंगा ही समस्या आहे याच्या कशामुळे येते आणि याच्यावर कोणत्या उपाययोजना करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज पण नक्की फॉलो करा. धन्यवाद. मॅडम, ही न्या बोर्ड तिकडं.